लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट बघणार आहोत. मोठी खुशखबर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच विनंती आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजनेचं बघा, आता शासनाने बघा दोनपेक्षा जास्त जर अर्ज असतील लाडकी बहीण योजनेचे, दोन अर्जांपेक्षा एकाच कुटुंबातील जर दोन अर्जांपेक्षा जास्त अर्ज असतील तर त्यांचे अर्ज रद्द करण्यात आलेले आहेत. आणि बघा तुम्हाला सांगतो मी, तर त्याला ऑप्शनमध्ये मल्टी टॅब असं ऑप्शन, मल्टी टॅब असं ऑप्शन येणार आहे तुम्हाला. तर तिथं फॉर्म भरायच्या ठिकाणी तुम्हाला मल्टी टॅब असं एकाच कुटुंबातील ज्या तीन तीन सदस्य असतील, तीन तीन महिला असतील, त्यांचे फॉर्म रद्द करण्यात आलेले आहेत. बघा, ही मोठी अपडेट आहे, मोठी बातमी आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जवळपास 10 लाखांपेक्षा अधिक महिलांचे लाभ बंद झाले आहेत. महिलांनी याबाबत तक्रार देखील केल्या आहेत. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची अर्जांची पडताळणी सुरू झाली आहे. बघा, त्यातूनच या महिलांचे अर्ज बाद केले असल्याचे समजत आहे. त्यामुळे या महिलांना आतापासून योजनेचा लाभ मिळणार नाही. दर महिन्याला 1500 रुपये मिळणार नाहीत. तर बघा, हे ज्या अशा महिला आहेत, दोन तीन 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 अर्ज भरले तर त्यांना लाभ बंद केला जाणार आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला असं तिथं पाहायला मिळेल. बघा, तर तिथं ऑप्शनमध्ये दिलं असेल महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. तर राज्यातील घटस्फोटित परिपक्वता महिला, निराधार महिला, आणि इथं तुम्हाला जे इथं ज्या नोंदी दिलेल्या आहेत ते इथं बघू शकता, पात्रता काय आहेत, अपात्रता काय आहेत. तर अशा प्रकारे ही आताची मोठी बातमी आहे, मोठी खुशखबर आहे, आनंदाची अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. तसेच पुढे बघा की ज्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यातूनच आता ज्या महिलांचे अर्ज आहेत, अर्ज बाद केले असल्याचे समजत आहेत. त्यामुळे या महिलांना आतापासून योजनेचा लाभ मिळणार नाही. तर दर महिन्याला 1500 रुपये मिळणार नाहीत. दर महिन्याला तुम्हाला 1500 रुपये मिळणार नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला फक्त 500 रुपये मिळतील असं, ठीक आहे. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत निकषात बसणाऱ्या अनेक महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. तसेच पुढे बघा, या योजनेचा लाभ घेताना त्यातूनच योजनेअंतर्गत पैसे ज्या महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे अशा महिलांना विभागाने प्राप्तिकर विभागाची मदत केली आहे. प्राप्तिकर विभागाच्या मदतीने या महिलांचे अर्ज बाद केले जाणार आहेत. बघा, तर या महिलांचे अर्ज जे आहेत ते बाद केले जाणार आहेत. तसेच पुढे बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती अपडेट महत्त्वाची. जुलै महिन्यामध्ये मिळणार हप्ता, 13वा हप्ता. तर तुम्हाला जुलै महिन्यामध्ये 13वा हप्ता मिळणार आहे. मोठी अपडेट आहे, खुशखबर आहे. बघा, 13वा जो हप्ता आहे तुम्हाला जुलै महिन्यामध्ये मिळणार आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत चॅनलला लाईक केले नसेल लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला सबस्क्राईब करा. पुढे बघा, तसेच या महिलांसाठी अजून कुटुंबाकडे चारचाकी गाडी नसावी. आतापर्यंत 12 हप्त्यां महिलांना 18,000 रुपये मिळालेले आहेत. आता पुढे तुम्हाला 2100 रुपये करण्याचा विचार सरकार करत आहे. बघा, 2100 रुपये तुम्हाला जे आहेत ते 2100 रुपये जे विचार करत आहे सरकार की लाडक्या बहिणींना 2100 रुपये आम्ही खात्यामध्ये जमा करावे, तर त्या संदर्भात विचार चालू आहे. पुढे बघा, या योजनेत प्रत्येक महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळतात. ही मदत 21 ते 65 वयोगटातील गरीब महिलांसाठी आहे, पण कुटुंबाकडे चारचाकी गाडी नसावी. आतापर्यंत तुम्हाला 12 हप्ते जमा झालेले आहेत. तसेच पुढे बघा की लाडकी बहीण योजनेमध्ये 1500 रुपये जे आहेत तुम्हाला ते कायमचे बंद राहतील. राज्यातील जे महिला आहेत ते 10 लाख महिला ज्या आहेत लाडकी बहीण योजनेचे अर्ज बाद, यादीत तुमचे नाव नाही ना, तर बघा लाडकी बहीण योजनेचे 10 लाख महिला आहेत त्यांचे अर्ज बाद केलेले आहेत, तुमचे नाव यादीमध्ये नाही ते पण तुम्ही तपासू शकता साईटवर जाऊन. पुढे बघा, लाडकी बहीण योजनेतून जवळपास 10 लाख महिलांचे अर्ज बाद केले आहेत, त्यामुळे या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ आता मिळणार नाही, लक्षात ठेवा. तर 10 लाख महिलांचे अर्ज बाद झालेले आहेत. तर तुम्ही साईटवर जाऊन तिथं बघू शकता, लाडकी बहीण योजना हेल्पलाईन नंबर आहे, तिथं कॉन्टॅक्ट करू शकता. तर पोर्टलवर जाऊन तुम्ही अशा प्रकारे जी पोर्टलवर जाऊन अशा प्रकारे जी साईट आहे तिथे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे ही मोठी गुड न्यूज आहे, मोठी खुशखबर आहे. तर सर्वात मोठी अपडेट आहे, पोर्टलवर जाऊन अर्जांची प्रक्रिया बघू शकता इथं, ठीक आहे. मंजूर अर्जांची संख्या इथं बघू शकता आणि पोर्टल एकूण लाभार्थीची संख्या इथं बघू शकता. अशा प्रकारे हे तुम्हाला टॅबमध्ये जाऊन तिथं ऑप्शन आहे, तुमची त्रुटी काय आहेत, काय तुमच्या हे आहेत, तर चुका काय आहेत ते तुम्ही तिथं नोंदवू शकता. अशा प्रकारे ही आताची मोठी अपडेट आहे आणि सर्वात मोठी. तर लाडकी बहीण योजनेसाठी तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तुम्हाला एकच विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून नवीन अपडेट आणि जास्तीत जास्त माहिती तुमच्यापर्यंत आपण पोहोचत असतो, ठीक आहे. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. तर व्हिडिओला जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा.